घटस्थापनेच्या मुहूर्तावर राज्यपाल नियुक्त 12 आमदारांची यादी जाहीर होणार असल्याची माहिती. भाजप 6, शिंदे सेना आणि अजित पवार राष्ट्रवादीला प्रत्येकी 3 जागा मिळणार. लाडकी बहीण योजनेवरून नितीन गडकरी यांचा सरकारला घरचा आहेर. योजनेसाठी उद्योगांच्या अनुदानाचे पैसे वळवल्याचा दावा, तर मतांच्या जुमल्यासाठी योजना, राऊतांचा हल्लाबोल. दसरा मेळाव्यावरून ठाकरे आणि शिंदे सेनेमध्ये घमासान. शिंदेंच्या शिवसेनेचा जन्म सुरतमध्ये, आता गुवाहाटी किंवा सुरतला दसरा मेळावा घ्या, राऊतांची खोचक टीका. अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचा आणखी एक आमदार तुतारी हाती घेण्याच्या तयारीत. बबन शिंदे यांनी घेतली शरद पवार यांची भेट, तर माजी आमदार विलास लांडेही पवारांच्या भेटीला. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीला सुरुवात. कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अनुदान वितरण सुरू. शिंदे फडणवीस आणि अजित पवार यांच्या हस्ते अनुदान वितरण. मुंबईमध्ये आज भाजपाचा विजय संकल्प मेळावा. फडणवीस करणार पदाधिकारी आणि नेत्यांना मार्गदर्शन, तर भाजप उमेदवारांची पहिली यादी नवरात्र उत्सवात जाहीर होणार. महाविकास आघाडीची आज जागा वाटपासंदर्भात बैठक. 30 ते 35 जागांवरील तिढ्यावर होणार चर्चा. सलग 2 दिवस बैठकांचं आयोजन. धनगर आरक्षणाविरोधात विधानसभा उपाध्यक्ष मैदानात. नरहरी झिरवळ यांचा आजपासून बेमुदत धरणे आंदोलन. धनगर समाजाला एसटी प्रवर्गातून आरक्षण देण्यास विरोध. एक देश एक निवडणुकीसंदर्भात मोदी सरकार 3 विधेयक आणणार. हिवाळी अधिवेशनात मांडणार विधेयक. मिथुन चक्रवर्तींना दादासाहेब फाळके पुरस्कार जाहीर. राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार सोहळ्यात चक्रवर्तींना सन्मानित करणार.